थांबा, थांबा। तुमची करामत खूप पाहिली आता जरा यांची करामत बघूया जी, बंकर, जी। वा। राज ही दोन चिलखत घडवल्यात नवीन राजवली बंकर आमच्या तलवारी मोर त्यांची बी चिलखत टिकत नसतात काय असे एकदम बराबर बोलत बघा सुबेदार तानाजीराव हा नुसतं बोलू नका चला या चिलखताची परीक्षा घ्या हा घ्या तो की राज या सजरा आला तिलखत तिकडे बघू तर यास कंच चिलखत बनावला असं किंवा असतय वजीराव आव मग तुम्ही सांगा कसं असतंय चिलखत जमिनीवर घाव खाव होते तुटणारच किंवा चिलखत चांगलं अंगावर घालून करते तेच तर रे आता ते आण कोण करणार हो नाही म्हणजे असं करताना खपायचं खा या खांदा ते होणार नाही याचीच खात्री आम्ही बनवणाऱ्याला काय कृष्णाजी तुम्हाला आहे ना तशी खात्री तर तर पूरी खातर आहे माझी महाराज हा हे बघा राज हे ना हे हिपकून असा हात घालायचा हे काय राजला चला चला सील करा चला आओ जी चला आओ। आओ। या चिलखताची परीक्षा घे आता सगळ्यात जोमदार हात कोणाचा तान्हाजीराव या महाराज म्या चला या महाराजाची परीक्षा घ्यायचे आपल्याला एक चांगला जोरदार वार काढ चला हे असलं बापाच्या नाही तान्हाजीराव आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायचे वार काढा तानाजीराव नाही राज तानाजीराव आमची आज्ञा आहे वार काढा नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा वा कृष्णाची वा, काय बख्तर बनवले कानोजी काका पायलट का पण राज, ते बघा काय झाले हं से बेटा राजे ऑक ऑकले पण आमचा सह्याद्रीचा सिंह असा रडायला लागला तर आम्ही कोणाकडं पाहायच राज आई भावची आल आहे तुम्हाला गरी करायला लावू लाग अव आमच्या छात्या तुमच्यावरच वार झेल आहेत तुमच्यावरती वार बजी लई तानाजीराव तान्हाजीराव जेवढा भरोसा आम्हाला कृष्णाजींच्या बख्तरावर आहे तेवढाच भरोसा तुमच्या हातावरही आहे वाचवेलच पण तान्हाजीरावांचा हात आम्हाला अपाय करणार नाही हे ठाऊक होतं आम्हाला आहो आम्ही उगीच म्हणतो का तान्हाजीरावांबरोबर असलं की कि किल्ल्याच्या बुरजात सुरक्षित असल्याक तो वाटत